बरं लागता. सुमितने भजी केलेली आहे. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर Rupali Naik Vlogs मध्ये तुमचं स्वागत आहे. Good morning, this beautiful view. तर आमचे हे ना ह्याचे आपले लोणच्याचे कैरे लागलेले दाखवते तुमका. हे बघा. तर आज पण वातावरण मस्त असा आणि सकाळचे 6:30 वाजलेत आणि अजून पण ऊन येऊक नाही असा, सूर्य येऊक नाही पण चंद्र दिसता आता बघा. सो मस्त चाय उकळत असा बघू शकताय. टेस्टी टेस्टी चाय, मस्त वाटतं. तेच कर पाहिजे आता. वा. तरी सुमितने भजी केलेली आहे, आपण आता खाऊन बघूया. एक नंबर. याच करू उद्यापासून सगळं आता. काय आला? हा काय काम नाही रे का?
पुढे गेलो रुपालीच्या.
मी मी मी
मेरे जैसे दुनिया में
खाल्यान नाही रुपाली, खाल्यान आपण वहिलं.
मेरे जैसे मेरे जैसे दुनिया में कोई.
खेळ खेळ.
हे बघ, मी शिडी चढलं.
परत एकदा असं.
कामात का कधी गप तू. ऊपर वाले कसम तेरी खाती हूँ, ये ऊपर वाले तेरी कसम खाती हूँ, ऊपर वाले ऊपर वाले, अरे क्या हुआ तेरे साले? अरे
बरं लागता.
हम्म.
<laughs> सो मैं इधर पपाया काट के खा रही हूँ. That's I love papaya. So I love this papaya. सोलून बिलून खाल्लं. तो अभी करते हैं हम time pass. So that one and this that one. <laughs> काय नाही, काय करत असते मी. सो आज आम्ही ह्यो डिस्प्ले पण आणलेलो आहे नवीन आणि आम्ही आज ठेवले असत कलिंगडा, जे की तुम्ही बघू शकता इकडे. आणि हे एक पण असत पोता भरून. <laughs> तू चांगलंय की त्या माका. तर क्लोजिंग करत असा आता 8 वाजले असत आणि खूप सारी दुकानं बंद पण झाली आहेत. तर मंडळी, तुमको व्हिडिओ कसं वाटलं तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करू विसरू नका. Bye bye.